मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन सुरू केलं आहे त्याची सरकारतर्फे महायुतीचं जे एकंदरीत स्ट्रक्चर आहे, पॉवर डायनामिक्स, त्याच्याद्वारे आणि भाजपचे प्रमुख नेते मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे हाताळणी करतायत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार फार फ्रंटवर आलेले नाहीत आणि जरांगे पाटील यांच्या बाजूने देखील शरद पवार, ठाकरे फार फ्रंटवर आलेले नाही आहेत. थोडक्यात ही लढाई मनोज जरांगे पाटील विरुद्ध देवेंद्र फडणवीस व्हावी अशीच रचना या लढाईची झालेली आहे. आता मागील 10 दिवस, 8-10 दिवस हा विषय जो चाललेला आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आंदोलनाची हाताळणी म्हणजे परवानगी न देणं, त्याच्यात टिप्पणी करणं, मग जरांगे पाटीलने त्यांना प्रवोक करणं, मग त्याला त्यांनी उत्तर देणं, मग हायकोर्टाचा आदेश, मग पोलीस बघून घेतील वगैरे वगैरे. तर देवेंद्र फडणवीस.